ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय,
बोला बोला, सर्वांनी टाळी वाजवा.
हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय। हा जटाधरा शिव जटाधरा, हर हर भोले नमः शिवाय।
हर हर भोले नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. हर हर भोले नमः शिवाय, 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 हर हर भोले नमः भोलेनाथ बाबा की, भोलेनाथ बाबा की, हर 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 हर.
झाकी ना बरोबर 4 वाजता.
तुम्ही सांगा फक्त, अगोदर सांगा.
हे कागद.
माझ्या पार्वती साहेबांनी एवढं सुंदर तप केलं भोलेनाथ बाबा भेटावे म्हणून. भोलेनाथ बाबा भेटलेत, परीक्षा पाहायची. म्हणले मला जर ओळखलं तर मी तुमच्यासोबत लग्न करेन, नाही ओळखलं तर करणार नाही. म्हणून काही वेळेस सप्तऋषी पाठवले मुद्दा म्हणून. कशासाठी? की भोलेनाथ बाबाच्या विरोधात बोलायला. पर्वत महाराज आहेत, मैनावती आहे आणि सप्तऋषी आल्याच्या नंतर भोलेनाथ बाबाचे थोडेसे वाईट याने बोलायला लागले की ते काय स्मशानामध्ये राहतात म्हणले, अंगाला काही राख लावतात, गळ्यामध्ये काय साप आहे म्हणले, असं कुठं नवरदेव असतो का, असं कुठं असतं का? ते मैनावतीनं ऐकलं आणि मैनावती म्हणली, माय माझे लेक मला द्यायचे नाही भोलेनाथ शंकराला, द्यायचे का नाही? मैनावती नाही म्हणायची, पण माझी पार्वती आई साहेब मनोमन पती मानलेला आहे. अनेक वेळेस महाराज परीक्षा घेतल्याच्या नंतर काय करावं, एक दिवस तर भोलेनाथ बाबाच बहुरूपाचं रूप घेऊन आले गावामध्ये, सोंगड्याचं रूप घेऊन आल्यासारखं. आणि सगळं नगर जमलं, नगरातले सगळे माणसं जमले. कधी विष्णूचा अवतार घ्यायचे तर कधी ब्रह्मदेवाचा. पर्वत महाराज एवढे खुश झाले, तेवढे खुश झाले. मागा म्हणले तुम्हाला काय पाहिजे? भोलेनाथ बाबा म्हणले आता पर्वत महाराजांची परीक्षाच घ्यायची. आता सोंगड्याचं रूप आहे बहुरूपाचं. पर्वत महाराजांना म्हणले मी जे मागितलं ते देसाल का? हो, तुम्ही जे मागसाल ते देईन. म्हणले मग एक करा, तुमची जी राजकन्या आहे का नाही पार्वती, ती मला देऊन टाका. रागाला पर्वत महाराजाला ए चल म्हणले. आता पार्वती आई साहेब पाहायचे तर भोलेनाथ बाबा दिसायचे, पण पर्वत महाराज पाहायचे तर ते सोंगडे दिसायचं, ओळखता आलं नाही. अनेक वेळेस रूप बदलू बदलू आले भोलेनाथ बाबा, पण ओळखता आलं नाही. शेवटी देवाने आराधना केली, भोलेनाथ बाबा आता परीक्षा पाहू नका, राक्षस मातला म्हणले तो तारकासुर नावाचा, तुम्ही लवकर लग्नासाठी हो म्हणा. मग हो म्हणायचं, किती सुंदर बोलतात. के ही अवधराधो का तुमही हो, हम सन सत्य मरमो के न करूं, ते ही बचन माही बिसबासा, तुमही चारुपती सहसा उदासा, निर्गुण निजल कुबे कपाली, अकोला गो दिगंबर बार. सुंदर वर्णन करतात भोलेनाथ बाबाची. महाराज वर्णन केल्याच्या नंतर मैनावती म्हणते, माय असा एक कुठं असतो का, असा कुठं नवरदेव असतो का? पण नंतर पर्वत महाराजांनी समजूत काढायची, अगं ते लीलाधारी आहेत, त्यांची लीला तशी आहे म्हणलंय. भोलेनाथ बाबा जर बघितले म्हणले तू बघ म्हणले, अजन्मा, ज्यांचा कधी जन्म होत नाही असे भोलेनाथ बाबा आहेत म्हणले. आपली मुलगी त्यांना घेतात, त्यांच्यासोबत विवाह करतात, आपल्या मुलीचं भाग्य आपलं भाग्य आहे म्हणले. नंतर सगळं महाराज होकार दिला भोलेनाथ बाबांनी आणि होकार दिल्याच्या नंतर मा लग्नाची तयारी सुरू झाली. इकडे पर्वत महाराज एवढं सुंदर तयारी करतात ना, आहा गोड तयारी सुरू आहे. आणि तयारी सुरू असताना आता पर्वत महाराजांनी मोठमोठाले पॅन्डॉल झालेले आहेत, मिष्टान्नाचं भोजन आहे आणि इकडे आता माझ्या भोलेनाथ बाबाची तयारी सुरू आहे. लग्न म्हणले की नवरदेवाची तयारी असते का नाही? काही आपल्या इकडे करतात ना, नवरदेवाच्या पाठीमागं पळतात ते नवरदेवासोबत राहतात, त्याला काय म्हणतात तुमच्याकडे? आमच्याकडे लांडगे म्हणतात, लांडगे. तुमच्याकडे सोकान्या काय म्हणते ते लांबट्याचा भात खातात नवरदेवासोबत. तुमच्याकडे आहेत ना असे जातात ना? हा, मग तसे भोलेनाथ बाबा आहेत. आता भोलेनाथ बाबा सोबत दुसरे कोणते? भूतन वेताळ, डुम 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 डमरू वाजवला अख्ख्या विश्वातले भूतन वेताळ भोलेनाथ बाबा जवळ. हा, आता पण मग एखादी कलवरी बी पाहिजेत ना काय सोबत आहे का नाही? कलवरी मेकअप करायला. आता भोलेनाथ बाबाचा मेकअप करायचं काम नव्हतं, पण कलवरी एखादी पाहिजेत. मग भगवान विष्णूने आपली पत्नी आणि लक्ष्मी आई साहेब म्हणजे तुम्ही एक करा, तुम्ही भोलेनाथ बाबाचे कलवरी व्हा. आता आई साहेबाला वाटलं भोलेनाथ बाबा कसे असतील वा, म्हणले होते मी कलवरी. पाहिलं त्या गळ्यामध्ये साप आहे, जटा बांधलेले आहे, रुद्राक्षाच्या माळी आहेत, गजचर्म व्याघ्रांबर कंठी शोभे वासुकी हार. हा सगळं पाहिलं, म्हणले असा नवरदेव कसा असतो? मग खरंच सांगा, ते वाघाचं कातड अंगाला गुंडाळलेलं, हत्तीचं कातड आहे, गळ्यामध्ये साप आहे, असा माणूस आवडन का? ते पाहिलं आई साहेबांनी म्हणले असं नाही, मग काय करावं लागेल? म्हणले सगळं काढून टाका. मग साप बाजूला केला, सगळं बाजूला केलं. हे जे केस होते का नाही मग भोलेनाथ बाबाच्या जटा बाबा, त्या जटा मोकळ्या सोडल्या, सुंदर त्याला बरोबर बनवलं. हातातल्या रुद्राक्षाच्या माळी काढल्या, ब्रेसलेट हातामध्ये घातले, हा हा, आणि गळ्यामधला साप घातला काढला, मा नवरत्नाचे हार गळ्यामध्ये टाकले.
चंद्र बाजूला ठेवून दिला, सगळे व्यवस्थित. आणि पितांबर नेसवला, अंगामध्ये कुर्ता घातलेला आहे. एवढे सुंदर भोलेनाथ बाबाचा मेकअप केला आई साहेबांनी. 4 तास लागले मेकअप करायला. किती? भोलेनाथ बाबा 4 तास. सगळं सुंदर सजवलं ना. भोलेनाथ बाबा देखणे आहे. आणि आई साहेबांनी सांगितलं आता, ओ भोलेनाथ बाबा आता याला काही बिघडू नका म्हणले, असंच राहू द्या, आता नवरदेव शोभाले तुम्ही. मग तो सुवर्णाचा मुकुट आणला आणि डोक्यावर परिधान केला महाराज, ठेवला शिरावर. एवढे सुंदर दिसायला लागलेत. पण ज्यावेळेस माझे भोलेनाथ बाबा, आता भोलेनाथ बाबाचं ठिकाण कोणतं राहण्याचं? स्मशान. हे एकांतामध्ये स्मशानामध्ये सहज माणूस जातो का फिरता फिरता? बाबा नाही कर मला की चला स्मशानामधून चक्कर मारून घेऊ, असं होतं का कधी? मग माणूस चुकून तरी स्मशानभूमीकडे जातो का? अजिबात जात नाही. काही मेले तरी जात नाही. म्हणजे आम्हाला भीती वाटते, आम्ही नाही जात. भोलेनाथ बाबाला माहिती इथं कोणी व्यक्ती आणणार नाही भजनामध्ये. मग एकांतवास आहे म्हणजे स्मशानभूमीमध्ये सहसा लोक जातात का? नाही. म्हणून एकांतवास. भोलेनाथ बाबा गेले आणि बसले. तेवढ्यात महाराज भोलेनाथ बाबाचे गण सगळे भूतवेताळ आले. कोणी टोप काढून घे, कोणी नवरत्नाचे हार काढून घे, कोणी ब्रेसलेट काढून घे, कोणी पितांबरच ओढ. जसे पहिले भोलेनाथ बाबा होते तसेच करून टाकले. म्हणजे ओ भोलेनाथ बाबा तुमचं लग्न आहे, हे काय अंगावर घातलं? म्हणले अहो सोनं जरी असलं तरी मेल्यावर लोक काढून घेतात म्हणले, ते काय ठेवतात का? शेवटपर्यंत काय राहतंय म्हणले, भस्म राहतंय. एक दिवस या शरीराचं भस्मच होणार आहे ना, मग आपल्याला भस्मच अंगाला लावायचं. म्हणून संपूर्ण अंगाने भस्म लावलं. मग भस्म लागल्याच्या नंतर आई साहेब आल्यात, लक्ष्मी आई साहेब पाहायला लागल्यात की कुठे नवरदेव. नवरदेव पाहिला, म्हणले की जात असताना कसा करून दिला तर मी आता कसा झाला, काय होता असतो तो, काय झाला असतो तो, असं कुठं असतं का म्हणले. आई साहेबांनी सांगितलं, हो बाबा त्या नवरदेवाच्या मी काही कलवरी होत नाही, तुमचं तुम्ही पहा. भोलेनाथ बाबा म्हणले मला कोणाची गरज नाही का? हो भूतवे ताळ नाचते, भूतवे ताळ नाचते,
भूतवेताळ नाचती, भूतवेताळ नाचती,
भूतवे ताळ नाचते, भूतवे ताळ नाचते,
भूतवेताळ नाचती, भूतवेताळ नाचती.
हर्षयुक्त उमापती, हर्षयुक्त उमापती,
उमापती.
भूते वेताळ नाचते, भूते वेताळ नाचते,
भूतवेताळ नाचती, भूतवेताळ नाचती.
एवढं गोड महाराज, सगळे भूत वेताळ. डमरू घेतलं, डुम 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 माझ्या भोलेनाथ बाबांनी वाजवलं आणि सगळे भूत वेताळ आले आणि सांगितलं, भोलेनाथ बाबा आता काही काळजी करू नका म्हणले, आम्ही आहेच ना तुमच्या पाठीमागं. बाबा पूर्वीचे लग्न होते का नाही ते लय आनंदीमय लग्न होते. आता लग्नामध्ये सुविधा वाढल्या पण एकूण एका विषयी प्रेम कमी झालं. आता लग्नामध्ये जर पाहिलं ना मग याची श्रीमंती दाखवतो, त्याची श्रीमंती दाखवतो, श्रीमंती दाखवण्याचं सगळं राहिलं. आता हे मोठमोठे कार्य होतात की नाही श्रीमंती दाखवण्यामध्ये झालं. आता पूर्वी आस्था होती, एखादा पाहुणा नाही ना आला मग तर बेचैन व्हायचे लोक, अहो त्याला बोलवा ना. श्रीमंती नसायची, गरीब पाहुणा असायचा, पण आपुलकी जास्त होती, प्रेमाचा ओलावा होता. आता सगळ्या सुविधा झाल्या पण प्रेमाचा ओलावा कुठे गेला कळत नाही. पूर्वीचे लग्न जर मग हे माझे आजोबा बसलेले यायच्या काळात गाडी बैला लग्न जायचे आहे का नाही? गाडी बैलांना आजोबा गाडी बैलांनाच ना, गाडी बैलांना. त्याच्यानंतरचा काळ आला बाबा ठेल्यान लग्न जायचे, ठेला ठेला. गेले का तुम्ही कधी ठेल्यान लग्न? ठेला म्हणजे टरक, टरकन लग्नाला गेले मग म्हणजे नवरदेव इथं आंबरवाडीतला आणि नवरी कुठली बाबा विदर्भातली आमच्या लोणारची. हा, आणि इथून ठेल्याने यायचं. पूर्वीचे रस्ते असे नाही, एकदा टरक खाली गेला खड्ड्यात की डायरेक्ट अर्ध्या तासातच वर यायचा, आहे की नाही मग? आणि तिच्यातच नवरदेव, तिच्यातच कॅबिनमध्ये कलवर आणि ते सगळे आहे ना, असंच होतं ना. आणि नवरदेव स्पेशल गाडी गेली नव्हती आणि म्हणले वर माईन वर बाप फाळक्यावर मागच्या. हा, मग सगळे माणसं महाराज जे काही पोरं गेले बाबा ते टपावर बसायचे असे आहे कडे धरून, झाडं आले की खाली वाकायचं. हा हा लग्न मग ठेल्याला लगा ते ठेला केला का नाही लग्नाला, ते नेमकाच बाबा जिंतरून त्यांना सिमेंट उतरून यावं आणि त्याला झाडायचं काही आठवण नाही राहिली, गडबडी तिकडून फोन सुरू होती त्या याचे महाराज नवरदेवाच्या बापाचे, अहो चला लवकर चला वर बापाचे लवकर या. मग तसा ठेला आणला ना आंबरवाडीत उभ्या केला, फक्त चवळ घेतलं आणि टाकलं एक थापड म्हणतो का काय म्हणतो आपण ते, ते शिवतो ते आहे का नाही ते टाकलं. आणि जशा बसल्या माझ्या या, आम्हाला लग्नाला जायचं ना, आम्हाला लग्नाला जायचं. बाबा लग्न निघणार होतं 11 वाजता, 8 वाजल्यापासून या टरकात जाऊन बसल्या आणि जे टरक निघला आणि मग लागला मग आंबरवाडीच्या पुढं कोणतं गाव आहे, आंगलगावच्या रस्त्याला.
<laughs> हेच अंगलगाव. मग ते सिमेंट होतं का नाही खालचं फुफुटा, तो ट्रक आदळला की वर यायचं. वर आडणीला पावडर लावायचं कामच नाही, आपण मग तेच पावडर. आणि जसे लग्नाच्या ठिकाणी गेले का नाही बाबा, ट्रक उभा केला, नवरदेव खाली उतरला आणि फाळक उघडलं आणि सगळ्या वऱ्हाडणी वऱ्हाड महाराज ज्यावेळेस उतरायला लागलं का मा, चढताना वेगळे कपडे होते आणि उतरताना वेगळे कपडे झाले, सगळे भरले धुळीनं. आणि जशा गाई आळावर जातात की नाही तसे वऱ्हाडी पाहुण्याच्या घरी पाणी द्या, पाणी द्या, पाणी द्या. पूर्वीचे लग्न होते. भोलनाथ बाबाला महाराज VIP असतात, आताचे लग्न VIP झाले. नवरदेवाला सुंदर एखादी मोठी गाडी असते जायला, मग त्याच्यानंतर कॅटेगरी पाहुणे असतात, जवळचे पाहुणे असले की त्यांना दुसरी गाडी बाबा. आणि मग वऱ्हाड मंडळी ST न आहे का नाही, क्लूजर गाड्या अशा करतात महाराज, अशा चाललंय. मग भोलनाथ बाबाला म्हणलं तुम्ही कोणत्या गाडीत बसणार आहेत? भोलनाथ बाबा म्हणले आपल्याला गाडी पाहिजे नाही, आपलं वाहन आहे म्हणले नंदी. नंदीवर विराजमान झाले माझे भोलनाथ बाबा. भूत वेताळ आहेत. आता मा ज्याचे मोठमोठाले वाहन होते, सर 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 ते पर्वत महाराजांच्या लग्नाच्या तिथं गेले, लग्नाच्या गावात. आता ती मैनावती होती, तिनं पाहिला पहिले इंद्र गेला, म्हणले हा नवरदेव आहे का? म्हणले हा नाही, हा तर वऱ्हाडी. म्हणले म्हणजे वऱ्हाडी जर एवढे चांगले आहे तर नवरदेव कसा असत? नंतर महाराज ब्रह्मदेव गेले, म्हणले हा, म्हणले हा बी नाही. नंतर विष्णू भगवान परमात्मा गेले, म्हणले हे बी नाही. गंधर्व म्हणले हे बी नाही म्हणले. मग एवढे सगळे वऱ्हाडी एवढे सुंदर झाले, मग नवरदेव कुठे आहे? म्हणले नवरदेव येत आहे म्हणले. नेमकाच पर्वत महाराजांच्या गावाच्या बाहेर महाराज ते वरात गेली मान, वरातीचा आवाज आला गावातल्या पोरायला. कोणाला? गावातल्या पोरायला. पोरं नवरदेव पाहण्यासाठी मग गावाच्या बाहेर वऱ्हाड आलं, वऱ्हाड आलं, नवरदेव आला, नवरदेव आला. आता नवरदेवासोबत काही सामान्य लोक नव्हते मा, होते वेताळ नाचती, होते वेताळ होते. कोणाला हात येत, कोणाला पाय नाही, कोणाला पाय येत, कोणाला मुंडी नाही. ते आपण डीपीवर पाहत नाही का खतरा धोका, असेच होते सगळे भूत वेताळ. लेकरांचे जे पाहिले की लेकरं तिथून जे पळाले गेले घरी, मम्मी दरवाजा उघडू नको. म्हणजे काय झालं? म्हणजे आपल्या गावात भूत शिरलं. आणि जसं मैनावतीने पाहिलं महाराज नवरदेवाकडं, तर नवरदेवाकडे पाहिलं म्हणजे भोलनाथ बाबाकडे पाहिलं, मैनावती चक्करच आलं. म्हणले माझ्या पार्वतीचं काही खरं नाही आता, असा कुठं नवरदेव असतो का? म्हणले पार्वतीचं काही खरं नाही. पण सगळ्यांनी समजूत घातली, म्हणजे भोलनाथ बाबा तसे नाहीत, म्हणले तुम्हाला जर पाहायचं स्वरूप पहा. आणि भोलनाथ बाबांनी उग्र रूप तयार धारण केलं होतं मैनावती पाहिले त्यावेळेस. पण नंतर ज्यावेळेस मैनावतीने पाहिलं, भोलनाथ बाबा एवढे सुंदर दिसले. आणि दिसल्याच्या नंतर महाराज आता सगळं जुळून आलं.
सगळी वऱ्हाडी मंडळी आहे, सगळे आहे. पर्वत महाराजांनी सगळे सगळे जेवढे पाहुणे रावणे आहेत भगवान परमात्म्याचे महाराज सगळे जेवढे आलेले आहेत की नाही भक्तगण, तेवढ्याचे अतिथी सत्कार केला. आणि सत्कार केल्याच्या नंतर आता जी पार्वती मैया आहे माझी, पार्वती मैयाने बघितलं महाराज आणि भोलनाथ बाबाकडे पाहिलं, जमलं म्हणजे आता मी जेवढा अट्टहास केला, जेवढी तपश्चर्या केली ती माझी फळाला आली. म्हणले ज्यांचा अट्टहास केला ते मला प्राप्त व्हायला लागलेत. म्हणले आता लग्न मंडपामध्ये मग आपल्या इकडं लग्न मंडपामध्ये नवरदेव नवरी आली की नवरदेवाची पूजा करतात आहे का नाही, औक्षण करतात. तुमच्याकडे कोण करतंय नवरीची? मंडपाच्या दारात पुजतात का असं? ते औक्षण करतात ना, तुमच्याकडे करत नाही ते. लग्न होतेत का इकडं? औक्षण करतात ना, नवरदेवाची पूजा करतात ना. कोण करतंय? कोणाची? हा, नवरीची आत्या. नवरीची आत्या त्या नवरदेवाला म्हणते, मी नवरीची आत्या, तुम्ही आत्या. मी नवरीची आत्या, तुम्ही मंडपात आत या आणि मी आत्या. असा पदर घेतलेला मा पार्वतीच्या आत्यानं असा पदर घेतलेला, असा असा पदर घेतलेला आणि ते कुंकू लावायचं का नाही, असा थोडा पदर मांग केला, ते असं ताट घेतलेलं मग ताट हातामध्ये असं कुंकू घेतलं आणि असं लावणार, जसं पदर मांग केलं ना असं लावणार, नेमकं लावणार तेवढ्यात महाराज गळ्यातला साप होतं का फुसकून केलं त्याने वासुकी नावाच्या सर्पाने असा फुसकारा मारला. त्या आत्यानं असं ताट धरलं आणि चांदीचे डोळे केले, तशीच पडली खाली. उचललं, कोण पाणी पाय, कोण साखर दे. म्हणजे काय झालं? म्हणजे फुस केलेलं काय होत नाही. म्हणजे साप होता. म्हणजे असा कसा नवरदेव गळ्यात साप घालून आला? म्हणजे तसाच नवरदेव. भोलनाथ बाबाच्या लग्नामध्ये जेवढा आनंद नव्हता तेवढा कोणाच्याच लग्नात आला नाही. कारण की भोलनाथ बाबांनी असं कोणीच नव्हतं.